H M Ghatmatha news.
कवठेमहांकाळ महामार्ग पोलीस मदत केंद्र यांचेकडून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचे प्रबोधन व प्रसादाचे वाटप. राज्यभरातून पोलिसांबद्दलच्या रोज नवनवीन चुकीच्या बातम्या येत असतानाच महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळ यांचेकडून अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला असून गेले दोन दिवसांपासून कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव टोल नाक्याजवळ पोलीस चौकी उभी करून पायी पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीतील भाविकांना वाहतुकीबाबत व पायी जात असताना घ्यावयाची काळजी याबाबत प्रबोधन करत आहेत. तसेच गेले दोन दिवसांपासून अल्पोआहाराचे आयोजन केले असून पंढरपूरकरिता जाणारे भाविक यांचा लाभ घेत असून त्यांच्याकडून महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक श्री युवराज पाटील साहेब तसेच पोलीस उपनिरीक्षक श्री सिरसाट साहेब व सर्व स्टाफचे कौतुक होत आहे.
महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळ यांच्या वतीने वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी अल्प उपहाराचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व वारकऱ्यांनी, भाविकांनी व भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
दोन लाईन मध्ये जायचं आहे. दोन मध्ये लाईन जायचं आहे म्हणजे आपल्याला पुढच्या माणसाला आपण कव्हर करून चालायचं रस्त्याच्या कडेनं. कुठेही जाताना आपल्याला धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे, अशा पद्धतीने प्रवास करत जायचं आहे. तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आमच्याकडून शुभेच्छा. महामार्ग कवठेमहांकाळ पोलिसांच्याकडून आपले सहर्ष स्वागत.
मार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळ यांच्या वतीने वारकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी शक्यतो रात्रीचा प्रवास टाळावा, रात्री चालत जाण्याचे टाळावे. तसेच चालत जात असताना रस्त्याच्या डाव्या बाजूस पांढरी पट्टी आहे त्याच्या बाजूने चालत जावे व रस्त्यावरून चालत जात असताना दोन दोन जणांची रांग करून चालत जावे. ही महामार्ग पोलीस मदत केंद्र यांच्या वतीने वारकऱ्यांना नम्र विनंती आहे. आपला प्रवास सुखाचा हो.
H M Ghatmatha news.